न्यूज महाराष्ट्राचा मी माझ्या श्रेय जनतेला तसेच लक्ष्मण भाऊ जगताप यांना देत आहे त्याचप्रमाणे नाना काटे चंद्रकांत नकाते प्रशांत शितोळे असे अनेक नेते तुमच्या जवळ मतदारात काम करत होते ते काम करत असताना आम्ही स्वतः उमेदवार आहे हे डोळ्यासमोर ठेवून काम करत होते मी माझ्याही मतदारसंघात सांगितलं होतं डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टापाई आयात उमेदवार दिला त्या उमेदवाराला चिंचवड विधानसभेच्या जनतेनं जागा दाखवली आहे शरद पवार यांचं प्रेम होतं म्हणून त्यांना चिंचवड विधानसभेमध्ये लाखभर मतदान पडलं नाही तर एवढं मतदान त्यांना कधीच मिळालं नसल्याचं चिंचवड विधानसभेचे विजयी उमेदवार शंकर जगताप यांनी सांगितलं आहे स्वर्गीय लक्ष्मण भाऊ नंतर पहिला आहे आणि खूप विश्वास होता विश्वासाला तुम्ही सार्थक करता पहिली प्रतिक्रिया काय आहे हा विजय आहे तो, तो सर्व चिंचवड मतदारसंघातील सर्व मतदार स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांना मी समर्पित करतो महायुतीचे सर्व नेते मग आमचे महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अजितदादा पवार आठवले साहेब यांना मी समर्पित करतो त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ करेल आणि कार्यकर्त्यांनी जे काय कष्ट घेतलं अपार कष्ट घेतलं कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये मोरेश्वरजी भोंडवे असतील नाना काटे असतील प्रशांतजी शितोळे असतील चंद्रकांत नखाते असतील या सर्व ज्येष्ठ मंडळींनी मन मोठं करून माझ्यासाठी जे स्वतः उमेदवार असल्यागत त्यांनी निवडणूक लढली त्याचा हा प्रत्यय आहे असं म्हटलं जात होतं रिझल्ट निश्चितच मी सांगेल की मी मागच्याही मा, बाईकमध्ये म्हटलं होतं की आयात उमेदवार दिला आणि जो उमेदवार निवडणूक टू निवडणूक दिसतो त्याला जनतेने जागा दाखवलेली आहे आणि निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टापाई पवारसाहेबांची ही जागा हक्काचं हे पिंपरी मध्ये पवार साहेबांना जो हा नामुष्कीचा पराभव स्वीकारावा लागला हा निश्चितच साहेबांच्या जिवारी लागणारा आहे आणि लोकांनी जो जोश दाखवला पवार साहेबांचं सा प्रेम होतं म्हणूनच त्या उमेदवाराला लाखाच्या आसपास मतं पडली अदरवाईज त्याला लाखाच्या आतमध्येच मत मतं पडली असते जबाबदारी होती शहराध्यक्ष म्हणून उमेदवार आपले आलेले आहेत पुढचं चित्र काय बघताय तुम्ही राज्यातलं आणि खास करून महानगरपालिका निश्चितच महानगरपालिकाही आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत आणि महायुतीच्याच जोरावर महायुतीचंच पुन्हा महापालिकेमध्ये सत्ता असणार आहे आणि ज्या पद्धतीने वर्षभर अध्यक्ष या नात्याने काम केलं तर त्याची प्रचिती तुम्ही पाहताय चिंचवड असेल भोसरी असेल आणि पिंपरी असेल तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी झाले बॅनर्स लागले त्यावर कॅबिनेट मंत्री चा देखील उल्लेख करण्यात आलेले आहे वेद लागले गृहोदर मंत्री पदाची नाही हे कार्यकर्त्यांची इच्छा असती कार्यकर्त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला काहीतरी पद मिळावं पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा